तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे दीपक रॉक्स.
त्यांनी या ठिकाणी बसलं पाहिजे, थोडंसं मार्गदर्शन केलं पाहिजे शेतकरी बांधवांना, आहे की नाही?
तर आज आपण आलो होतो नांदेडमध्ये, जिथे कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि जिल्हाधिकारी महोदयांच्या काही सूचना दिल्या त्या सूचनांचं पालन केलं पाहिजे.
तर 2 दिवस कृषी महोत्सव चालणार आहे, 17 आणि 18 मार्च.
तर सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे, त्यांनी आपापल्या तालुका कृषी अधिकारी जर असतील तर त्यांना एकदा बोलावून घ्या.
तर सर्वांनी नक्की व्हिजिट द्या. चला तर बघूयात मग दरवर्षीप्रमाणे यावर्षी कृषी महोत्सवामध्ये आपल्याला काय काय पाहायला भेटतं ते. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण आपल्या सर्वांचं
बघू शकतात आतमध्ये प्रवेश केल्यानंतर इथं फळभाज्यांचं एक्झिबिशन आहे.
शिक्षणाचा आणि शहाणपणाचा काही संबंध नसतो. म्हातारे माणसं आपण अडचणीत टाकून टाकले.
तर बघू शकतात वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळे फळ आहेत, त्यांचं इथं देखावा आहे.
घरात म्हातारे माणसंच नाहीत ना ज्ञान सांगणारे. सगळेच विद्वान हुशार झाले तर ऐकायचं कोणाचा इगोचा प्रश्न येते.
तर हे प्रत्येक फळ हे प्रत्येक वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहे.
म्हणून मोठ्या जमिनीच्या वाटण्या झाल्या, लहान जमीन गुरंढोरं सुद्धा शेतकऱ्याकडे नाही, त्याच्या वरच बोर आहेत सगळे, त्याच्या खाली नाही.
तर हे कीटकनाशके वगैरे, तर हे कृषी उद्योग खाते कीटकनाशके वगैरे.
मग सगळ्या गोष्टीचा विचार करून मला दिली.
तर हे बघू शकतात पाणलोट प्रकृती, अतिशय सुंदर असा देखावा आहे.
माझ्या बाबतीत सांगतो, 8 तालुक्याची सेवा करण्याची संधी मला कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून मिळाली.
बघू शकतात किती मस्त देखावा केलाय त्यांनी.
आज 17वं वर्ष आहे. दररोज 100 शेतकरी मला बोलतात, फोन लावतात.
सगळ्यांनी नक्की एकदा व्हिजिट देऊन बघा, खूप छान देखावा केलाय त्यांनी.
तुम्हाला जर या क्षेत्रात यायचं असेल तर तुम्हाला पॅशन पाहिजे.
पाणलोट प्रतिकृती.
कधी रोग कोणता पडलाय, कीड कोणती पडलाय, कोणता तरी शेतकरी प्रत्यक्ष आपल्याला पैसा मागितला का?
तर बघू शकतात असे वेगवेगळे स्टॉल आहेत. नांदेड जिल्ह्यातून खूप लांबून लांबून आलेले आहेत. प्रत्येकाने आपापलं स्टॉल टाकले.
या सर्व गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी करावा आणि शेतकऱ्याला केंद्रित ठेवून आमच्या शास्त्रज्ञाला सकाळी, इन्क्लुडिंग मी, माझ्या सहित सकाळी 10:30 पासून रात्री 10 पर्यंत फोन करा सगळे शेतकरी बांधव.
हे बघू शकतात बिलोलीतून आलेले आहेत, विज्ञान केंद्र सगरोळी. तर बघू शकतात केमिकल युक्त असे कडधान्य, डाळी वगैरे ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी नक्की एकदा व्हिजिट द्या. खूप काही खूप असं नॅचरल असे प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतातला माल इथं विकण्यासाठी आणलेला आहे.
तालुक्यातले असो, महाराष्ट्र, सोलापूर तालुका असो, कधी फोन करा, फक्त शेती विषय. काय कृषी महोत्सव सुद्धा आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने
कुठलंही भेसळयुक्त असं काहीच नाही. तर त्याच्यामुळे नक्की सर्वांनी एकदा व्हिजिट देऊन जा तुम्ही. 2 दिवस हा कृषी महोत्सव चालणार आहे.
सेंद्रिय
तर हे खाण्याच्या वस्तू आहेत संपूर्ण. तर बघूयात अजून पुढे काय काय पाहायला भेटतं. तर हे बघू शकतात शेतीसाठी लागणारी पाईपलाईनसाठी संपूर्ण व्यवस्था आहे. याचं वैशिष्ट्य बघू शकतात, एकाच पाईपलाईनीत 5 प्रकारची व्यवस्था, ठिबक सिंचनासाठी, तुषार सिंचनासाठी, रेन पाईपसाठी, दांडवणी पाण्यासाठी आणि पाईपलाईनसाठी. तर नक्की एकदा व्हिजिट देऊन जा, ज्यांना पाईपलाईन करायची असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघू शकतात घरातील कंदील वगैरे लाईट गेल्यानंतर. मी लहानपणापासून आता गेली 10-15 वर्ष झाले मी असं कधीच बघितलं नव्हते, फर्स्ट टाइम बघतोय. हे कंदील जुन्या काळात खूप चालायचे. जरासं वेगळं आहे पॅटर्न, घेण्यासारखं आहे. तर हे बघू शकतात खादी ग्राम उद्योग स्वदेशी कपडा आहे हा.
खूप काही पाहण्यासारखं इथे आता बघूयात अजून. बघू शकतात मित्रांनो, असे टोटल संपूर्ण 100 ते 150 स्टॉल आहेत.
खाद्य संस्कृतीमध्ये ब्रेड, पाव, बिस्किट आणि बेकरीचे इतर आयटम्स वाढले.
तर सर्वांनी नक्की व्हिजिट देऊन जा, कारण इथे प्रत्येक स्टॉलवर शेतकऱ्यांच्या उपयोगी साहित्य भेटणार आहे तुम्हाला.
आज आपण पाहतो लहान मुलांना भाकरी कधीच आवडत नाही, आजची परिस्थिती आहे.
कीटकनाशकं बघू शकता, जिल्हा धान्य जैविक कीड नियंत्रण प्रयोगशाळा.
घरातली आपली लहान मुलं भाकरी खात नाही.
तर शेतकऱ्यांनी नक्की व्हिजिट देऊन जा.
किती जणांच्या घरची लहान मुलं भाकरी करतात? इथे बसलेल्यांपैकी सांगितलं तरी चालेल, हात वर करा.
आसपासच्या जिल्ह्यातून ज्यांना ज्यांना येणं होतं प्रत्येकाने इथं व्हिजिट देऊन जा, कारण बऱ्याच वस्तू आहेत उपयोगाच्या, त्या पण नॅचरल आहेत, विदाऊट केमिकल.
लहान मुलं, लहान घरची लहान मुलं किती जण भाकरी खातात? Very good.
तर प्रत्येकजण कोणी काही खरेदी करू शकतात.
म्हणजे एवढ्या जणांपैकी बसल्यापैकी तिघी चौघींचे हात वरती आलेले आहेत.
बघू शकतात मसाले, घरगुती मसाले इथे स्वतः हाताने बनवलेले.
याचा अर्थ पर्सेंट काय आहे लक्षात घ्या. आपण जबरदस्ती केलं, एखाद्या स्वयंपाकच केला नाही तर खातील ते, पण आज मुलांना ब्रेड, पाव, बिस्किटचं क्रेज जास्त वाढलेला आहे.
तर बघू शकतात पुढं पुढं stall, seeds and biotech limited, वेगवेगळे कीटकनाशक हे शेती उपयोगी साहित्य.
आपोआप बदल होत गेला आणि हा बदल आपणच केलेला आहे.
तर असे टोटल 150 स्टॉल आहेत. वेगवेगळे शेती उपयोगी साहित्य आहेत, वेगवेगळे तेल, घरगुती सामानसुद्धा बघू शकतात, लोणचं वगैरे. हे होममेड आहे सर्व इथं, नॅचरल, कुठलीही मिक्सिंग नाही. प्रत्येक प्रोडक्ट हा त्यांनी स्वतः हे केलेलं आहे. हे बघू शकतात कीटकनाशकांचे फळं वगैरे. बघूयात अजून पुढे काय काय आहे. तर बघू शकतात वेगवेगळे तेल आहेत, कटर आहे, भाजीपाला कटर वगैरे, डाळी, हळद, ज्यांना काय घ्यायचं असेल ते पण नॅचरल शेतकऱ्यांकडून घेतलेलं कधी पण परवडतं, कारण कुठलंही केमिकल मिक्स नसतं. भरपूर काय दाखवण्यासारखं, ज्यांना डाळी घ्यायची असेल त्यांनी नक्की या. डाळीच नाही, तांदूळ, गहू, ज्वारी सर्व काय अवेलेबल आहे सध्या. मी पुढं पुढं फास्ट यासाठी जातोय कारण भरपूर असे शॉप आहेत,
मिलेट ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये प्रथिनं तर आहेतच, पण त्याच्यात
त्याच्यामुळे जास्त मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मी दाखवतो. हे बघू शकता तिथं अगरबत्ती वगैरे, सेंटेड धूप वगैरे.
आणि
तर हे बघू शकतात मित्रांनो, हे जे बॅनर आहे ते या बॅनरवर या अशा माणसांची माहिती आहे की ज्यांनी महाराष्ट्र शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतात त्या योजनेअंतर्गत यांनी जो आहे तो लाभ घेतलेला आहे. तर या योजनांना अप्लाय करण्यासाठी इथं बघू शकता तुम्ही, योजनेच्या अधिक माहितीसाठी कृषी विभागाचे संकेतस्थळ आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकतात. नाहीतर आता सध्या बाहेर कृषी महोत्सवानिमित्त संकेतस्थळ ज्यांना समजत नाही समजा, त्यांच्यासाठी ऑफलाईनसुद्धा नोंदणी चालू आहे.
चुकीची पद्धत.
तर ज्या शेतकऱ्यांना अशा वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी नक्की एकदा भेट द्या आणि आपली नोंदणी करून घ्या.
त्याच्यामधला कोंडा आपण बाजूला काढतो.
इथे फ्रीमध्ये नोंदणी आहे, ती पण ऑफलाईन.
फायबर, आणि ह्या कोंड्यामध्ये आपलं पोट चांगलं सुरक्षित.
बघूयात अजून पुढे. तर इथं बघू शकतात उपवासाचं संपूर्ण साहित्य आहे, ते पण होममेड.
उपवास उपयोगी असे भरपूर आहेत तळायचे आयटम इथे. बघू शकता किती छान सजवले. तर हे बघू शकता तुम्ही, आजपर्यंत पिवळे पापड बघितले असतील तळायचे, तर हे लाल पापड आहेत. पहिल्यांदाच मी पण बघतोय लाल प्रकारचे मुरकुले आहेत हे. नक्की ज्यांना घ्यायचे त्यांनी येऊन जा. तर हे नोंदणी कक्ष बघू शकतात. महाराष्ट्र शासन कृषी विभाग, रोटरी क्लब नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हा कृषी व धान्य महोत्सव. इथे नोंदणी करावं लागते अगोदर. तुमचं एखादं स्टॉल वगैरे जर टाकायचं असेल तर इथे नोंदणी करून तुम्ही स्वतःचं स्टॉल इथे टाकू शकतात कशाचं पण, मग तर खाण्यापिण्याचं असो किंवा शेती अवजारे कशाचंही. बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या जिल्ह्यातील कृषी अधिकारी येत आहेत आणि ते आपापलं शेतीबद्दल मार्गदर्शन करत आहेत शेतकऱ्यांना की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. तर आज दिवसभर हे चालणार आहे. 2 दिवसासाठी krushi mahotsav भरवलेला आहे. तर प्रत्येक जिल्ह्यातले कृषी अधिकारी येत आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वगैरे मार्गदर्शन करत आहेत. तर नक्की तुम्ही पण मार्गदर्शन घेण्यासाठी एकदा व्हिजिट देऊन जा. बघूयात अजून पुढे भरपूर असे स्टॉल आहेत जे आपण अजून पाहिले नाहीत. चला पाहूयात. बघू शकता दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आता एवढ्या उन्हात सुद्धा एवढी येणाऱ्यांची संख्या आहे, कारण दरवर्षी कृषी महोत्सवाला खूप छान प्रतिसाद असतो, पण यावर्षी फक्त यांनी 2च वर्षाचा कृषी महोत्सव ठेवलेला आहे. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. एवढं मोठं तुम्ही डेकोरेशन केले, भव्य दिव्य असे स्टॉल आलेत भरपूर जणांचे आणि 2 दिवस फक्त टाईम दिलेला आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी याचा टायमिंग वाढवायला पाहिजे, किमान 5 दिवस तरी हा कृषी महोत्सव चालला पाहिजे. बाहेर जिल्ह्यातून सुद्धा बरेच शेतकरी येतात हे कृषी महोत्सव पाहण्यासाठी. उन्हाळ्याचे दिवस आहेत, बऱ्याच जणांचं येणं होत नाही. तर ही एक विनंती करेल की किमान 5 दिवस तरी हे कृषी महोत्सव चालायला पाहिजे, कारण लाखो रुपये खर्च करून बरेच जण इथं स्टॉल टाकतात आणि तुम्ही 2 दिवसात जर कृषी महोत्सव संपवणार असाल तर त्या शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे किमान 5 दिवस तरी हे कृषी महोत्सव चालावे
आणि जर याला काही छोट्या छोट्या
असं मला तरी वाटतं पर्सनली. बघूयात अजून पुढं. तर हे बघू शकतात
थोडंसं वेगळ्या विषयावर मला या ठिकाणी बोलायचं आहे की बाबा आज वातावरण असं आहे, सरांनी सांगितलं बऱ्याच गोष्टी चेंज होत आहेत,
उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर इथं मठ्ठा पण पिण्यासाठी मस्तपैकी आहे. रस वगैरे भरपूर काय आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तहान लागतेच.
वातावरण आहे आणि यामुळे असेल किंवा वातावरणामुळे असेल किंवा हायघाईमुळे किंवा काही निग्लिजन्समुळे आमच्या महिला भगिनींमध्ये आज.
तर कृषी महोत्सवाच्या एकदम समोरच बाहेर पटांगणामध्ये मस्तपैकी मठ्ठा आहे. चला आपण पिऊयात आणि बघूयात पुढे अजून. बघितलं मित्रांनो, हे होतं krushi mahotsav 2025 नांदेडचं.
कारण केवळ काम करून काही उपयोग नाही, दाखवता पण आलं पाहिजे.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी नक्की एकदा व्हिजिट देऊन जा, कारण शेती उपयोगी भरपूर असे साहित्य आहेत, घरगुती सामान पण आहे, अन्नधान्य ज्यांना डाळी वगैरे घ्यायचे असतील ते असं सर्व प्रकारचं याच्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
आपण किती करायला शिकलं पाहिजे आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी. कारण आपण पाहतोय आपल्या ते जेव्हा जेव्हा या ठिकाणी हजर राहिले त्याला मार्ग मोबाईल
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि इथल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल.
ते विद्यापीठातून आपण शिकलं पाहिजे. आहोत, बरोबर आहे की नाही?
तर भेटत मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
विद्यापीठाची कुठल्या आपण काम हातभर करतो, डॉक्युमेंटेशन बरंच करतो.